नमस्कार. आता अर्जुन सायलीचं लग्न झालेलं आहे आणि सायलीला अर्जुन आपल्या घरी घेऊन येतो. घरी आल्यावर सर्व सुभेदार म्हणतात, नाही, आम्ही हिला आता घरात घेऊ शकत नाही. प्रताप तर दारामध्ये सायलीची बॅग घेऊनच उभा असतो. तो म्हणतो, आत्ताच्या आत्ता आमच्या घरातून बाहेर व्हा. आता त्यांच्या पाठोपाठ लगेच प्रतिमा देखील आलेली असते सायलीचा गृहप्रवेश करण्यासाठी. आता बघते तर काय, सायलीला आणि अर्जुनला हे सुभेदार घरातच घेत नाहीये. तेव्हा प्रतिमाला राग येतो. प्रतिमा म्हणते, पूर्णाई, जर तुम्ही सायलीला घरात नाही घेतलात ना तर बघा बघा मी तुमच्याशी असलेले सगळे संबंध तोडून टाकेन. आता मात्र प्रतिमाचं बोलणं ऐकून सर्वच सुभेदार घाबरतात आणि म्हणतात, अगं प्रतिमा, असं काय बोलतेस तू? तू का आमच्याशी संबंध तोडून टाकणार? आपलं नातं आहे, असं नको बोलूस. कल्पना प्रताप प्रतिमाला समजावत असतात, पण प्रतिमा काही समजायला तयार नसते. तिचं म्हणणं असतं, जर तुम्ही सायलीला घरात नाही घेतलं तर मी तुमच्याशी संबंध सगळे तोडून टाकेन. आता मात्र पूर्णाजी घाबरते आणि म्हणते, नाही नाही प्रतिमा, तू असं करू नकोस, तू माझी मानलेली मुलगी आहेस, मी माझ्या मुलीचंच नातं कसं तोडू? नाही मी असं करू शकत. ठीक आहे, तू म्हणतेस तर आम्ही या मुलीला आता घरात घेत आहोत. आणि सर्वजण सायलीचा गृहप्रवेश करतात. विमल धावत जाऊन लगेच मापटं घेऊन येते आणि माप दरवाजात ठेवतात. तेव्हा प्रतिमा सायलीला अडवते आणि उखाणा घ्यायला सांगते. सायली अर्जुन छानपैकी उखाणा घेतात, दोघंही घरात येतात. आता अर्जुन म्हणतो, चला मिसेस सायली, आपल्या रूममध्ये जाऊया. आणि अर्जुन सायलीला त्यांच्या रूममध्ये घेऊन जातो. आता फायनली अर्जुन आणि सायली एकत्र आलेले आहेत आणि सायली किती दिवसांनी तिच्या रूममध्ये आलेली असते. मात्र अश्विन आणि अस्मिताला खूपच राग आलेला असतो, कारण हे सगळं प्रतिमा आत्याच्या हट्टापायी होत असतं. त्यांना तर सायलीला घरात घ्यायची सुद्धा इच्छा नसते, पण काय करणार, हे सर्व प्रतिमा आत्यामुळे होत आहे असं त्यांना वाटत असतं. हे घरचे का प्रतिमा आत्याला घाबरतायत, का प्रतिमा आत्याचं ऐकतायत असं अस्मिता आणि अश्विन बोलत असतात. पण आता काय करणार, अश्विन म्हणतो, प्रतिमा आत्या तर आपली घरचीच आहे ना, तिने तर सायलीला आपली मुलगीच मानलं आहे, मग आता आपण असं नाही काही बोलू शकत. अस्मिता म्हणते, अश्विन मी तुला सांगते, ही मुलगी आपल्या घरात आली आहे ना, पण मी हिच्याशी अजिबात म्हणजे अजिबात बोलणार नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, मी सुद्धा नाही, कारण मला तिचा खूपच राग आलेला आहे. या घरात दादाची बायको म्हणून तन्वीच यायला पाहिजे होती. तेव्हा अस्मिता म्हणते, हो ना. आता प्रतिमाचं पूर्णाजीने ऐकल्यामुळे प्रतिमाला खूपच बरं वाटतं. प्रतिमा पूर्णाजीजवळ येते आणि म्हणते, पूर्णाजी खरंच खरंच तुमच्या मनापासून आभार, कारण तुम्ही माझ्या सांगण्यावरून सायली आणि अर्जुनचं लग्न लावून दिलं आणि आता त्या दोघांना घरात देखील घेतलं. खरंच खरंच तुमच्या मनापासून आभार मानते मी. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इथून पुढे सायलीला त्रास होईल असं प्लीज वागू नका. कल्पना, तुझ्या पुढे पण मी हात जोडते, पण सायलीला काही त्रास होईल असं प्लीज वागू नका. आता चोंबडी अस्मिता लगेच मध्ये पटकन पचकते आणि म्हणते, प्रतिमा आत्या, तू सांगेल तसं सगळंच वागायला आम्ही काही तयार नाही आहोत. तू सांगशील तसं आम्ही प्रत्येक वेळेस नाही वागू शकत. मुळात आम्हाला ती मुलगी आवडतच नाही. आम्हाला तन्वी म्हणून या घरात सून पाहिजे होती. अर्जुनची बायको म्हणून तन्वीच यायला पाहिजे होती. पण आता फक्त आणि फक्त तुझ्यामुळे ही निर्लज्ज मुलगी आमच्या घरात परत आली आहे. ते काही आम्हाला पटलेलं नाही. आता आम्ही तुझ्या सांगण्यावरून तिला घरात तर घेतलं, पण तिच्याशी कसं वागायचं हे तू नको ठरवूस. आता मात्र प्रतिमाला उलट बोलल्यामुळे प्रतापला राग येतो. प्रताप अस्मितावर हात उचलतो आणि म्हणतो, आम्ही आहोत ना तिच्याशी बोलायला, तू कशाला बोलतेस? तू शांत बस आणि तू असा प्रतिमाचा अपमान करू नकोस. लहान आहेस ना, लहानासारखी राहा, मोठ्यांचा अपमान करू नकोस. आता अस्मिता नाकतोंड मुरडत गप्प बसते. तर प्रतिमा म्हणते, चला मी येते आता, पण परत एकदा सांगते, सायलीला त्रास होईल असं वागू नका. ती नवी नवरी म्हणून आता तुमच्या घरात आली आहे. मागचं सगळं विसरून जा आणि जे झालं आहे त्याचा स्वीकार करा. आता तुम्ही सुद्धा नव्याने आता आयुष्याला सुरुवात करा. आता नव्याने सायलीला ओळखून घ्या, असं म्हणून प्रतिमा निघून जाते. आता सर्व सुभेदार हादरलेले असतात, कारण शेवटी ती मुलगी आपल्या घरात आलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.